त्यामध्ये मला वाटतं की 90% जे मतं होती ती सर्वांची मनातली मतं होती प्रत्येकाने मांडले. मत मांडणं आणि त्याचबरोबर त्याच्यावरती कार्य होणं या दोन फरक आहे. मतं मांडल्यानंतर ती मतं मनामध्ये भिजली गेली पाहिजेत आणि मनामनामध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती विचार विमर्श झाला होऊन खऱ्या अर्थाने त्याच्यावरती क्रिया होणार आणि ती क्रिया व्हावी असं वाटत असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये, मला वाटतं इथे बसले ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये सर्व मंडळी आहेत, तर प्रत्येक गावागावामध्ये आपण ह्या संदर्भातलं एक कमिटी असली पाहिजे ना, त्या माध्यमातून गावागावात त्याच्यावरती विचार विमर्श होणं गरजेचं आहे. आणि गावाने निर्णय घेतला पाहिजे की यापुढे माझ्या गावामध्ये कुठल्या प्रकारची लग्न समारंभात दारू दिली जाणार नाही किंवा दारूचा विषय होणार नाही. गावाने दारूबंदी केली तरच खऱ्या अर्थाने तो त्या विषय लग्न समारंभावर तो विषय होणार आहे. आपण किती इथे बोललो की आपल्याला यापुढे पालघर जिल्ह्यामध्ये, यापुढे इथे आपल्या इथे वाड्यामध्ये दारूबंदी असं बोलून होणार नाही, तर त्या गावाने दारूबंदी केली पाहिजे असं मला वाटतंय. त्याचबरोबर प्री वेडिंग हा जो विषय आहे, या प्री वेडिंगचा विषय बघाल तर मला असं वाटतंय की ती व्हायलाच नाही पाहिजे. कारण जर करायचे असेल तर त्या मुलांनी त्याच्या आयुष्यामध्ये जे काय केलं, म्हणजे मातृ पितृ त्याच्या आई वडिलांची केली सेवा असेल, त्यांनी खऱ्या अर्थाने केली समाजाची सेवा असेल, किंवा त्यांनी घेतलेलं शिक्षण असेल, किंवा त्यांनी काहीतरी समाजासाठी काहीतरी विशेष काही प्रेरणादायी केले, त्याचं खऱ्या अर्थाने चित्रफित असली पाहिजे असं मला वाटतंय. बाकी तुम्ही ते मुलांनी मुलींनी समोर समोर असे ते वाईनचे ग्लास ठेवलेत आणि अर्ध्या कपड्यांच्या वर बसून ते आपण ते बसले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ, त्यानंतर ते डान्स, हे सगळं दाखवून तुम्ही खऱ्या अर्थाने त्या मुलीचं तिथे चरित्राचा तुम्ही हे करताय, त्या मुलीवरती चरित्रावरती आपण त्या ठिकाणी आपण संशय घेता अशी परिस्थिती निर्माण होते, म्हणून हे होता कामा नये असं मला वाटतंय. त्याचबरोबर लग्न हे खरं म्हणजे एकच दिवसाचं असलं पाहिजे. तुम्हाला 3 दिवस करायचे, 5 दिवस करायचे, करा नाही, निश्चित करा. ज्याला ज्याच्याकडे जेवढं आहे ते तुम्हाला वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसा आहे, पण तो पैसा तुमच्या खिशात ठेवा, वाटला तर समाजाला दान करा, समाजाकरता द्या. एक दिवसाचं लग्न असं असलं पाहिजे की सकाळी आपलं त्या ठिकाणी तुम्हाला साखरपुडा करायचा, सकाळी साखरपुडा करा, 12 वाजता तुम्ही हळद लावा, दुपारच्या वेळेला संध्याकाळी 4च्या अगोदर तुम्ही आपले काका असतील, काके असतील, आई वडील, माता, जवळचे मित्र असतील, जवळचे नातेवाईक असतील, असे मोजून 50 लोक, 50 लोकांच्या आत तुम्ही त्या मुलाचं त्या लग्न तुम्ही लावलं गेलं पाहिजे. कारण बाकीचे सगळे जे स्टेज पासून जे लांब असतात ते फक्त फॉर्मॅलिटी म्हणून आले असतात. इथे आलेले समोरचे पहिल्या आहे दुसऱ्या लाईनमध्ये बसलेले लोक आहेत. आम्हाला अनुभव आहे का आम्ही तिथे बसतोय, फक्त एकदा असते, कधी तिथे एक शेवटचं अक्षता पडते आणि आम्ही उठतो आणि तिथे जाऊन त्याला भेटतो आणि शुभेच्छा देतो, निघतोय.
होतंय का त्यामध्ये? ते नाही, त्या मुला मुलींचं पण डिस्टर्ब होतात, तो ब्राह्मण तिथे डिस्टर्ब असतोय आणि सर्व डिस्टर्ब असतात. म्हणून सकाळी 10 वाजेच्या आत 11 वाजेपर्यंत मला असं वाटतं साखरपुडा व्हायला पाहिजे. 12 वाजे 12-1 वाजेपर्यंत तुम्ही हळद लावून तुम्ही हळदीचा कार्यक्रम करू शकता. 2 ते 3 या 4च्या आत तुम्ही त्या ठिकाणी त्याचं लग्न लावा ना, आणि जे ज्यांच्या खरोखर ज्यांचा आशीर्वाद लाभणार आहे असं त्या ठिकाणी बोलवा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना तुम्ही लग्न लावा. आणि संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रिसेप्शन ठेवा. पण तुम्ही 200 बोलवा, 400 बोलवा, 500 बोलवा, तुमच्या ताकद असेल तेवढ्याने बोलवा आणि त्यांना सगळ्यांना तुम्ही ते रिसेप्शनला बोलवा ना. त्याच्यामुळे होईल काय की समाज बांधवांचा आणि आपल्या आप्तेष्टांचा मित्रमंडळीचा वेळ वाचेल. कारण प्रत्येक जणाचा आधी आत्ताच्या घडीला प्रत्येक जणांकडे वेळ कमी आहे आणि त्या वेळेचा आपण अपव्यय करतो असं मला वाटतंय. कारण ते वेळ वाचण्यासाठी रिसेप्शन हा चांगला मार्ग आहे आणि एका दिवशी लग्न हा चांगला मार्ग आहे असं मला वाटतंय. निश्चित यावरती समाज बांधवांनी सर्वांनी तो विचार करावा. राहिला प्रश्न अंत्यविधीचा, मला असं वाटतं मी आजपर्यंत कधी कोणाच्या म्हणजे मयत झाल्यानंतर मी कधी बोललो नाही, शोक सभेला ते फार कमी बोललोय. त्याचं कारण असं आहे की ज्याच्याबद्दल मला माहिती आहे त्याच्याबद्दल मी बोललो तर बरं आहे ना, ज्याच्याबद्दल मला काय माहीतच नाही किंवा त्याच्या त्या गावातला सगळ्यात असलेला विक्षिप्त माणूस असेल आणि त्याच्याबद्दल मी बोललो फार चांगला माणूस होता, की एखादा चांगला माणूस असेल ना त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येत नसेल तर आपण का बोलावं? मला असं वाटतंय त्याच्यामध्ये ज्याला माहीत आहे ना त्यांनीच बोलावं. म्हणजे हे फार लोक जमले आणि मला भाषण करायचंय, मी कोणतरी आहे दाखवायचंय, हे निश्चित करू नये, त्याच्याने आपलाच भाषा होता असं मला वाटतंय, म्हणून ते होता कामा नये. म्हणून ते हळदी समारंभ, टिळा लावण्याचा विषय हा एक दिवसात व्हावा असं मला वाटतंय. साड्यांचा विषय असेल, त्याचबरोबर कपड्यांचा विषय असेल किंवा भांड्यांचा विषय असेल, मी तर बोलतो हा होऊच नाही. आणि कोणतरी बोललं की द्यायचं असेल तर 5,000 साडी द्या, आहे तर द्या ना आपल्या आत्याला, मामाला, मावशीला, काकाला, काकीला, जे जवळचे त्यांना द्या तुम्ही, पण द्या तर व्यवस्थित द्या जेणेकरून त्यांनी तुम्हाला तुमचं नाव पण ठेवलं नाही पाहिजे. नाहीतर मग नंतर नाव ठेवतात, लग्न केलं एवढं भरं लाख लाखो रुपये खर्च केल्याने की 200 रुपये साडी दिली, ते देऊच नका. एक तर न दिलेले उत्तम असं मला वाटतंय. पत्रिका कुंडली पाहणे हा जो विषय हा भावनेचा विषय आहे, त्याच्यावर तर मी काय बोलणार नाही, कारण कसं आहे हा प्रत्येकाचा याच्यातला विषय आहे. परंतु कुंडलीच्या नावाने एखाद्या मुलीवर ते आपण कुठं ते वारण घालत असेल तर हे चुकीचं आहे. आणि 10 मुलींच्या वर कोण ज्या मुली बघत असेल, मला वाटतं खरंच त्याच्यावर त्याला समाजाने खरं म्हणजे त्याला बाजूला केलं पाहिजे. कारण तुम्ही त्या मुलगी ते प्रत्येक तुमची मुलगी आहे, तुमची बहीण आहे आणि तुम्ही त्याच्याबद्दल असं काय कराल ते चुकीचं आहे. म्हणून असे काही विक्षिप्त विकृती असलेले जी काही मुलं आहेत, जी 10 मुलं 20 मुलं पाहतात त्यांच्यावर ते होऊ नये. आणि राहिला प्रश्न शेवटचा अंत्यविधीचा, तर मला असं वाटतंय की पहिला दिवस जो आपण आहे त्याच्यामध्ये कार्यक्रम काय ते झाले पाहिजे. जे काय कार्यक्रम असतात, पहिला दिवस, तिसरा दिवस, 10वा दिवस, 11 दिवस, 13वा दिवस, हेच फक्त झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर बोलायचं असेल तर तुम्हाला शेवटचा दिवस आहे 13वा किंवा 11वा आपण करतो तो शनिवार आहे, शनिवार रविवार सोडा, बाकी वेळेला बसत जाऊ नका असं मला वाटतंय. निश्चित
धन्यवाद साहेब.
आपण.
Subscribe for more content.